शिवाजीनगर स्टेशनचं नाव बदलणार, फडणवीसांचा काँग्रेसवर जोरदार हल्ला. तर कर्नाटकातील congress सरकारने बंगळुरू शहरातील शिवाजीनगर मेट्रो स्टेशनचे नाव बदलून सेंट मेरी करण्याचा प्रस्ताव मांडल्याची माहिती समोर आली आहे. यावर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी तीव्र प्रतिक्रिया दिली आहे. त्यांनी या निर्णयाचा निषेध करत म्हणाले की हे छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान आहे. त्यांनी असा आरोप केला की काँग्रेसमध्ये शिवरायांचा अपमान करण्याची परंपरा जवाहरलाल नेहरूंच्या काळापासून सुरू आहे. नेहरूंनी लिहिलेल्या डिस्कव्हरी ऑफ इंडिया या पुस्तकात शिवाजी महाराजांविषयी व्यक्त केलेल्या मतांचा संदर्भ देत फडणवीसांनी काँग्रेसवर टीका केली. त्यांनी देवाला प्रार्थना केली की काँग्रेसच्या मुख्यमंत्र्यांना सुबुद्धी मिळावी आणि धार्मिक तेढ निर्माण करणाऱ्या निर्णयापासून त्यांनी दूर राहावं. हा वाद केवळ स्थानिक नव्हे तर राष्ट्रीय स्तरावरही चर्चेचा विषय ठरत आहे. छत्रपती शिवाजी महाराज हे महाराष्ट्राच्या आणि भारताच्या इतिहासातील प्रेरणादायी व्यक्तिमत्व आहे. त्यामुळे त्यांच्या नावाशी संबंधित कोणताही बदल जनभावनांशी निगडीत असतो.